यामध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसामध्ये शहराचं हे शंभर कोटीचे रस्ते असतील, जवळपास चारशे कोटी रुपयाचे अमृत दोनच्या माध्यमातून ड्रेनेज सिस्टीमसाठी आणलेला निधी असेल, कन्व्हेन्शन सेंटरचे दोनशे सत्याहत्तर कोटी मंजूर झालेले आहेत, सर्किट बेंच देखील सुरुवात झालेली आहे. आता नव्यानं पोलीस आयुक्तालयाची मी मागणी केलेली आहे. कोल्हापूर शहराची हद्दवाढ अटळ आहे, त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्ग असेल, I T park असेल, या सर्वच गोष्टींच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि हे होत असताना कोल्हापूर महापालिकेचा कारभार देखील सुधारणं तेवढंच गरजेचं आहे. आणि यासाठी संपूर्ण अधिकाऱ्यांची आज बैठक घेत असताना सिस्टीम बदलली पाहिजे या दृष्टीनं आज माझं पहिलं पाऊल मी टाकलेलं आहे. पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आपल्याला लक्षात येईल की शहराचा विकास हा जोरात जोमानं सुरू असेल, सिस्टीम बदललेली आपल्याला दिसेल. लोकांच्या ज्या गरजा आहेत या गरजांसाठी आम्ही अहोरात्र काम करणार आहोत. रस्ते असतील, ड्रेनेज सिस्टीम असेल, पाणी पुरवठा असेल, कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न असतील, हद्दवाढीच्या माध्यमातून शहराचा विकास असेल, विविध विषय घेऊन पुढच्या काळामध्ये आम्ही अहोरात्र काम करणार आहोत. आपलं दुर्दैव आहे खरं म्हणजे दोन हजार बारा साली मी कोल्हापूर शहराचा आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून गेलो, त्यावेळी अनेक वर्ष प्रलंबित असणारा आणि कोल्हापूर शहराला काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईननं पाणी मिळावं हा प्रश्न पेंडिंग होता, प्रलंबित होता. मी सातत्यानं विविध प्रश्नांवर आंदोलन करत असताना या ठिकाणी विधानसभेच्या पायऱ्यांवर आमरण उप-, उपोषण पत्करलं आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, नगरविकास मंत्री भास्कर जाधव, त्याचबरोबर आपले कोल्हापूरचे मंत्री हसन मुश्रीफ आणि सध्याचे उपमुख्यमंत्री तत्कालीन M S R D C मंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी येऊन आमरण उपोषण सोडवलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी मला बोलवून घेतलं आणि कोल्हापूर शहरासाठी साडेचारशे कोटी रुपये मंजूर केले थेट पाईपलाईनसाठी. हे जर आपल्याला माहीत जरी असलं तरी गेले दहा बारा वर्ष झाले नुसत्या दिवाळीमध्ये आंघोळी केल्याशिवाय ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काही केलं नाही. आणि खऱ्या अर्थानं अधिकाऱ्यांची देखील तेवढीच चूक आहे. ज्या वेळेला शासन आपल्याला निधी देत असतं त्यावेळेला हे एखादी स्कीम किंवा योजना या ठिकाणी सुरुवात होती, त्यावेळेला या योजनेवर पूर्ण कंट्रोल ठेवणं, कॉन्ट्रॅक्टरवर कंट्रोल ठेवणं, त्याचबरोबर हे काम पूर्ण करून घेऊन लोकांच्या सेवेत अर्पण करणं ही अधिकाऱ्यांची जबाबदारी असते. पण असं झालेलं दिसत नाही आहे. गेल्या गणपतीच्या वेळेला मी विविध ठिकाणी भेटी दिल्या. मला वाटतं शिंगणापूरचे पंपिंग स्टेशन आहे तिथं दिल्या, बालिंग्याला गेलो, अनेक ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी हे पाणी पुन्हा एकदा काळम्मावाडी धरणाच्या पाण्यावर अवलंबून न राहता आपल्याला आपला जो पूर्वीचा पाणी पुरवठा होता त्यातून देखील पाणी पुरवठा जर काही फेल गेला काळम्मावाडी धरणातून पाण्याचा पुरवठा तर तिथून देखील सुरू झाला पाहिजे, या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. यासाठी जे काही पंपिंग स्टेशनसाठी लागणारे निधी आहेत, काही मशिनरीसाठी लागणारे निधी आहेत, याची लवकरच आम्ही पूर्तता करत आहोत. आणि म्हणून मेन तर काळम्मावाडी धरणातून एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी शासनानं दिलेला आहे, ती सुरळीत पाणीपुरवठा योजना सुरू असायला पाहिजे होती. आता त्याकडं त्या संदर्भात देखील मी आता या अधिवेशनामध्ये माझं मत मांडेन किंवा त्या संदर्भात चौकशीची मागणी करेन. कारण एवढे मोठे चा कोट्यावधी रुपयाचा निधी देत असताना मोठ्या मोठ्या कन्सल्टंट कंपनी त्या ठिकाणी आहेत, मोठ्या मोठ्या कंपनी त्या ठिकाणी काम करतात, मग हे काम का होत नाही, याचा दोषी कोण आहेत, यांच्यावर कारवाई देखील झालं पाहिजे. आणि म्हणून हे सुरळीत पाणीपुरवठा झाला पाहिजे. आणि दुसरं, पूर्वीची पाणीपुरवठ्याची जी यंत्रणा आहे ती देखील आपल्याला एखाद्या वेळेला ही यंत्रणा फेल गेली तर त्यातून पाणीपुरवठा करण्यात यावा, यासाठी देखील आमचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये राहणार आहे. मी या बाबतीमध्ये असं म्हणेन की पाणीपुरवठा विभाग हा पूर्ण फेल गेलेला आहे, आपला पूर्ण शंभर टक्के फेल गेलेला आहे. त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. बघा, सहन होतोय तोपर्यंत लोकं गबसत असतात. लोकांनी जर उद्या दगडानं मारायला सुरुवात केली तर मग यामध्ये वेगळं काय झालं असं कोणी समजू नये. आपली जबाबदारी आहे. पाणी ही नागरिकांची प्रथम सोय असणं गरजेची सोय आहे आणि त्यामुळे पाणी नसलं तर सगळंच थांबलं. त्यामुळे पाणी पुरवठा विभाग तर अत्यंत सक्षमतेनं काम करणारा असला पाहिजे. पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये गांभीर्याने घेणं गरजेचं आहे आणि जो काही पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे तो सुरळीत करणं गरजेचं आहे.
विषय काय होता आणि त्यातून त्यांनी काय सूचना दिल्या?
आज सन्माननीय आमदार महोदयांनी kolhapur महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत रस्त्याची झालेली दुरवस्था आणि इतर महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भात बैठक आयोजित केली होती. यामध्ये प्रामुख्यानं जे खराब रस्ते झालेले आहेत तर ते दुरुस्त करून घेण्यासंदर्भात, जे रस्ते मंजूर आहेत तर ते लवकरात लवकर करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने शंभर कोटी अंतर्गत जे रस्ते मंजूर झालेले आहेत तर त्याचं रखडलेलं कामकाज, त्याची कारणं समजून घेतलेली आहेत आणि लवकरात लवकर ती कामं पूर्ण करण्यासंदर्भात सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी आहेत त्या सुद्धा आम्ही प्रशासनाच्या वतीने सांगितलेल्या आहेत, त्याच्यावर सुद्धा त्यांनी मार्ग काढण्यासंदर्भात आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्याच्या अनुषंगानं जी पॅचवर्कची कामं मागील काही दोन महिन्यामध्ये पाऊस पावसामुळे थोडी थांबली होती, तर ती दोन दिवसामध्ये पाऊस कमी आल्यानंतर पुढच्या आठवड्याभरामध्ये आम्ही ती प्राधान्य पूर्ण करून घेणार आहोत. जी कामं मंजूर झाली आहेत, मग डीपीडीसी असेल, महानगरपालिका फंड असेल, इतर निधीमधून मंजूर झालेली कामं सुद्धा ज्याची वर्क ऑर्डर झालेली आहे ते सुद्धा पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही सुरू करत आहोत. आणि शंभर कोटीचं काम सुद्धा ही प्राधान्यानं करून घेण्यासंदर्भात त्या संबंधित कंत्राटदाराची मुदत संपलेली आहे. त्यांनी जर का चार आठ दिवसामध्ये केली नाही तर त्याच्यावर सक्त कारवाई करून गरज पडली तर निविदा रद्द करून दुसरी निविदा करून दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडून काम करून घ्यावं अशा प्रकारची सूचना सन्माननीय आमदार महोदयांनी दिलेली आहे. आणि पाऊस उघडल्यानंतर पुढच्या एक आठ दिवसामध्ये युद्ध पातळीवर कामं सगळी सुरू होतील आणि येणाऱ्या दिवाळीपूर्वी सर्व रस्ते हे चकाचक झालेले दिसतील असं नियोजन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले.
आरोग्य, पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छता जो आहे हा एक kolhapur शहराचा खूप मोठा प्रश्न आहे.
त्या मानानं इतर ज्या मेट्रो सिटीज आहेत कोल्हापूर ज्या ज्या पद्धतीने डेव्हलप व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होताना दिसत नाही. आयुक्त म्हणून आपला त्या संदर्भात काय म्हणजे काय भूमिका असते?
कोल्हापूर शहरवासियांना प्राधान्यानं आरोग्यविषयक सुविधा, पाणीपुरवठा ह्या बेसिक सुविधा आहेत, तर त्या अतिशय वाजवी पद्धतीनं म्हणजे लगेच उपलब्ध करून देणं, चांगल्या पद्धतीचं उपलब्ध करून देण्यासंदर्भात महानगरपालिकेचा मानस आहे. पण मध्ये काही पाणी पुरवठ्यासंदर्भात काही तांत्रिक अडचणी असतील, आरोग्य संदर्भात काही तांत्रिक अडचणी असतील, त्याच्यामुळे काही खंड पडला होता. पण येणाऱ्या काही दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं आरोग्यविषयक सुविधा, पाणी सुविधा नागरिकांना देण्यासंदर्भात महानगरपालिकेने ॲक्शन प्लॅन तयार केला आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.